सावित्रीबाई फुले यांच्या जीवनातील प्रमुख अडचणी म्हणजे जातीव्यवस्थेचा आणि पुरुषप्रधान संस्कृतीचा तीव्र विरोध. शिक्षणाबद्दल समाजात असलेली घृणा आणि महिलांना शिक्षण देणे हे पाप समजण्याची वृत्ती होती. यात महिलाही पुढे होत्या. त्यांना शाळेत जाताना अश्लील शिवीगाळ, शेण, दगड, चिखल फेकणे यांसारख्या अत्याचारांना तोंड द्यावे लागले. तरीही त्यांनी पती ज्योतिबांच्या साथीने मुलींची पहिली शाळा उघडली. विधवा आणि शोषितांसाठी काम केले आणि स्वतः शिक्षिका बनून स्त्री शिक्षणाचे व समाज सुधारणेचे कार्य अविरत सुरू ठेवले, ज्यामुळे त्या पहिल्या महिला शिक्षिका आणि भारतीय स्त्रीवादाच्या जननी ठरल्या. समाजातील अमानुष रूढी, परंपरा व कर्मकांडाविरुद्ध ज्योतिबांचे मन पेटून उठले. ज्योतिबांच्या मनातील पेटत्या ज्योतीला प्रज्वलित करण्याचे कार्य सावित्रीनेच केले व ती खऱ्या अर्थाने सामाजिक क्रांतीची प्रखर ज्योत झाली. शिक्षणाच्या प्रसारासाठी अन्य सामाजिक क्षेत्रांतही काम करणे गरजेचे आहे. स्त्रियांचा आत्मविश्वास वाढवणे गरजेचे आहे, हे सावित्रीबाईंनी ओळखले. त्यानंतर महाराष्ट्रातील स्त्री शिक्षणाच्या आरंभिक टप्प्यात त्यांचे पती ज्योतिबा फुले यांच्यासह त्यांनी मोठी कामगिरी बजावली.
साठी या माऊलीने वेळप्रसंगी अपमान सहन केला, परंतु याचे वाईट न वाटता या माऊलीने आपल्या कार्यावर लक्ष केंद्रित केले. या उदात्त कार्यासाठी त्यांना ज्योतिबा फुले यांची मदत मिळाली. त्यांनी मुलींची पहिली शाळा काढली. मुलींना त्यांनी शिक्षण दिले. स्वतः स्वाभिमानी व्हा आणि शिक्षण घ्या आणि समाजामध्ये स्वतःचे एक ओळख निर्माण करा, हा संदेश त्यांनी स्त्रियांना दिला. आज अनेक महिला सुशिक्षित आहेत. स्त्री पुरुष समानतेची सावित्री माता दैवत आहे. आज आपण समाजामध्ये अनेक स्त्रिया उच्च पदावर बघतो, हे केवळ सावित्रीबाई फुले यांच्या अथक परिश्रमामुळेच. अशा या क्रांतीज्योती शिक्षण तज्ज्ञाला माझा कोटी कोटी प्रणाम.
आज समाजातील स्त्रिया अनेक क्षेत्रांमध्ये आपणास अग्रेसर दिसत आहेत. स्त्री शिक्षणाचा पाया रचणाऱ्या, स्त्री समानतेला पुढाकार देणाऱ्या या माऊलीला शतशः नमन. आद्य शिक्षिका, शिक्षण तज्ज्ञ, समाजसुधारक, कवयित्री, क्रांतिकारी महिला, ज्ञानज्योती, नारी शक्तीचे प्रतीक, पहिली मुख्याध्यापिका, समाजसुधारक, स्त्री शिक्षणाच्या प्रणेत्या, स्त्रीवादाची जननी, पहिल्या भारतीय महिला शिक्षिका.
ना कोटी कोटी नमन.